काय आता सुरू आहे. आता सध्या आम्ही रस्त्यावर बसून आहोत, बॅरिकेडवर बसून आहोत आणि इथेच बसून राहणार आहोत. इथून माझं गेलं तर प्रेतच जाईल आणि जे काही मला यांना यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला ताब्यात घेत आहोत, आम्ही ताब्यात घ्यायला तयार आहोत. तुम्हाला माझ्यासोबत जे करायचे ते करा. थर्ड डिग्री द्यायची थर्ड डिग्री द्या. मी माझा प्राण माझ्या लोकांसाठी द्यायला हसत हसत द्यायला तयार आहे आणि त्यामुळे कमीत कमी माझा प्राण गेल्यानंतर तरी आमचे बौद्ध पेटून उठतील अशा पद्धतीने मी बौद्धांना आवाहन करतो.
नमस्कार मित्रांनो, माझे मत या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर फक्त एकदा सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब पूर्णपणे मोफत आहे. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत चार जूनला निवडणुकीचा का लोकसभा निवडणुकीचा निकाल ज्या संपल्यानंतर पाच ते सहा तारखेपासून बी एम सीने मुंबईमधील पवई येथील जे बौद्ध वस्ती आहे त्या बौद्ध वस्तीमधील लोकांच्यावर लोकांच्यावर अन्याय करायला सुरुवात केली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मुंबईमध्ये पवई येथील जो हिरानंदानी बिल्डर आहे तो फार मोठा बिल्डर आहे. तो असं वेगवेगळ्या मोठमोठ्या बिल्डिंग टावर्स उभा करतो व त्याला बी एम सीने नोटीस काढून त्याच्यावरती त्याच्या बाउन्सरच्या मार्फत तेथील बौद्ध वस्तीतील लोकांना, लहान लहान मुलांना व वयोवृद्ध लो माणसांनासुद्धा मारहाण केली आहे व ते बी पोलिसांच्या मार्फत त्यांच्या अटक करून त्यांच्यावरती लहान मुलांनासुद्धा मारहाण चालू केली आहे. मित्रांनो, हा फार मोठा अन्याय आपल्या बौद्ध लोकांच्यावर चालू आहे. जसा निवडणुकीचा निकाल संपल्या संपल्या या सरकारने, मनुवादी सरकारने या बौद्ध वस्तीतील लोकांवर अन्याय चालू केला आहे. मित्रांनो, जी महाविकास आघाडी संविधान वाचवणारे आहे, लोकशाही वाचवणारे आहे असे म्हणत म्हणत ज्यांनी या दलित लोकांचे, बौद्ध लोकांचे मतदान मिळवले, त्या निकाल लागल्यानंतर त्यांचंसुद्धा या बौद्ध वस्तीकडे दुर्लक्ष झाले आहे. मित्रांनो, त्यांची आता गरज भागली आहे. ते एकही त्यांचा महाविकास आघाडीचा नेता त्या विभागातून निवडून गेलेला किंवा उभा राहिलेला सुद्धा नेता या पवईमधील या लोकांच्यावर लोकांची विचारपूस करायला एकही नेता आलेला नाही. तर ह्या ह्या लो ही लोकंसुद्धा फक्त गरज भागूपुरते आहेत, म्हणजे ही लोकंसुद्धा स्वार्थी आहेत. यांना गोरगरीब लोकांची काही देणं घेणं नाही. फक्त त्यांना मतदान मिळालं की त्यांची गरज संपली. त्यांना फक्त लोक मतदान मिळवण्यासाठी ह्या लोकांच्या मोठ्या सभा घ्यायच्या, मोठे मोठे भाषणं करायची, ते या लोकांच्या पाठीशी कधीही उभे राहिलेलं आजपर्यंत दिसलेलं नाही. व यासाठी मित्रांनो, आपल्या आंबेडकरी घराण्यातील एक तरुण rajratna ambedkar हे ह्या यांना ज्यावेळी ही गोष्ट कळाली त्यावेळी त्यांनी मुंबईत आल्या आल्या घरी न जाता त्या बौद्ध वस्तीकडे त्यांनी बौद्ध वस्तीकडे गेले व तेथील लोकांचे प्रश्न समजून घेतले व ते समजून घेतल्यानंतर ते लोकांच्यावर ज्या जे जे काही अन्याय केले ते सर्व ते लोकांनी त्यांना सांगितले. त्यानंतर rajratna ambedkar यांनी अ, तेथे उपोषण करण्याचा निर्णय घेतला. आमरण उपोषण करण्याचा निर्णय त्यांनी घेतला मित्रांनो. व त्या आमरण उपोषणामध्ये त्यांना बौद्ध विहारमध्ये जाऊ जाऊसुद्धा देत नव्हते हे पोलीस. ते म्हणत होते की तुम्ही बौद्ध अ, विहारमध्ये न जाता साईडला उपोषण करा, पण ते हे सुद्धा अन्याय म्हणजे आमच्याच बौद्ध विहारामध्ये rajratna ambedkar आंबेडकर घराण्यातील व्यक्तीलासुद्धा बौद्ध विहारामध्ये प्रवेश नाही, ही किती मोठी गोष्ट आहे लक्षात ठेवा मित्रांनो. तर म्हणूनच ह्या अ, मनुवादी सरकारला आपल्या बौद्ध वस्तीवर व आपल्या बौद्ध लोकांवर अन्याय करण्याचं षडयंत्र चालू आहे. हे षडयंत्र पाडून हाणून पाडण्यासाठी मित्रांनो आपण बौद्ध लोक ज्या ज्या त्या भागातील जे बौद्ध लोक आहेत तेथील त्यांना पाठिंबा देण्यासाठी राजरत्न आंबेडकरांच्या पाठीशी उभे राहावे व त्यांच्या अ, उपोषणाला अ, मदत करावी व त्यांच्या निर्णयाशी जे काही निर्णय ते घेतील त्यांच्या निर्णयावर ठाम अ, त्यांना पाठिंबा द्यावा ही विनंती आहे.
मुंबई पोलीस या ठिकाणी जात बघून उपोषण करायच्या परवानगी देणार आहेत का? आणि हे बघा, ही सगळी लोक या ठिकाणी आमच्यापासून येण्यापासून कसं थांबवून ठेवलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी मुंबई पोलीसही आम्हाला आमच्या विहारात जाऊ देत नाही. हा एक खूप मोठा अत्याचार या ठिकाणी मुंबई पोलिसांचा बौद्धांवर सुरू आहे की या ठिकाणचे बौद्धही बुद्ध विहारामध्ये जाता येत नाहीत, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि म्हणून मी वेळोवेळी तुम्हाला सगळ्यांना अपडेट देत राहीन की काय आता सुरू आहे. आता सध्या आम्ही रस्त्यावर बसून आहोत, बॅरिकेडवर बसून आहोत आणि इथेच बसून राहणार आहोत. इथून माझं गेलं तर प्रेतच जाईल आणि जे काही मला यांना यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला ताब्यात घेत आहोत, आम्ही ताब्यात घ्यायला तयार आहोत. तुम्हाला माझ्यासोबत जे करायचे ते करा, थर्ड डिग्री द्यायची थर्ड डिग्री द्या. मी माझा प्राण माझ्या लोकांसाठी द्यायला हसत हसत द्यायला तयार आहे आणि त्यामुळे कमीत कमी माझा प्राण गेल्यानंतर तरी आमचे बौद्ध पेटून उठतील अशा पद्धतीने मी बौद्धांना आवाहन करतो. बस एवढंच मला आजच्या प्रसंगी सांगायचं आहे. जय भीम.
मित्रांनो, दहा वर्षाच्या मुलं ती पोलीस स्टेशनमध्ये जसे अटक केली त्यांना त्यांना एकमेकावरती थर रचन रचण्यात आला व त्यांना त्या थर रचल्यानंतर त्यांना ब-, हात लाथाबुक्क्यांचा मार मारहाण त्यांना करण्यात आली मित्रांनो. ही ती मुलं अक्षरशः त्या आपल्या आईवडिलांना रडत रडत सांगत होती की आमच्यावर एकमेकांच्यावरती अ, एकमेकावर झोपवत होते व ते एक आम्हाला सगळ्यांना मारत होते. किती निर्दयीप्रमाणे या सर मनुवादी सरकार आपल्या बौद्ध लोकांवर अन्याय करत आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. व म्हणूनच आपण जिथे जिथे आहे तिथे तिथे आवाज उठवला पाहिजे, या सरकारला ताळेवर आणलं पाहिजे, त्याचा विरोध केला पाहिजे व पोलिसांनासुद्धा त्यांचा, अ, निषेध केला पाहिजे, त्यांच्यावरती सुद्धा हे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला पाहिजे. ज्यांनी ज्यांनी या लोकांना मारहाण केली आहे, त्यांची घरं उद्ध्वस्त केली आहेत, जवळजवळ साडेसातशे घरं भर पावसाच्या सीझनमध्ये म्हणजे जूनमध्ये भर पावसाळा चालू होतो त्या काळातच त्यांनी या साडेसातशे कुटुंबाचे घर उद्ध्वस्त केले आहे मित्रांनो या बिल्डरच्या मार्फत. म्हणजे या बिल्डरचा फायदा करण्यासाठी या मनुवादी सरकारने आपल्या बौद्ध वस्तीवरती हल्ला केला आहे व त्यांचे घरं उद्ध्वस्त केले आहे. त्यांची लहान मुलं अक्षरशः रस्त्यावर झोपत आहेत. अक्षरशः चार ते पाच वर्षाचे मुलं मुलगा जो आहे त्याच्या चेहऱ्यावरती ढासा चावून चावून ते चेहरा विद्रूप झाला आहे मित्रांनो. अक्षरशः ते खाजून खाजून त्याचं रक्त येत आहे त्या चेहऱ्यावरती.
पण केलं पाहिजे. हे बघा हे बाळ, हे बघा हे बाळ, सगळं रक्तबंबाळ झालेलं आहे. अशा पद्धतीने संपूर्ण चेहरा त्याचा रक्तबंबाळ झालेला आहे. अशा पद्धतीने मच्छर उघड्यावर आमची लोक आज इथे आहेत आणि म्हणून प्रत्येक बौद्धांनी यांच्या पाठीशी.
अशी भयान परिस्थिती आपल्या मनुवादी सरकारने केली आहे आपल्या लोकांवर. त्यांना वेळोवेळी आपण त्यांना विरोध करून त्याच्यावर निदर्शन केले पाहिजे, त्यांचा विरोध केला पाहिजे. जिथे जिथे आपण हा व्हिडिओ बघत आहात तेथील सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण तिथल्या जे rajratna ambedkar जिथे ते उपोषण करत आहेत तिथे नेट सेवा बंद केली आहे मित्रांनो. म्हणजे जेणे जेणेकरून ही व्हिडिओ त्यांचा कुठं पसरू नये, कुठं ते लोकांना समजू नये, तर म्हणूनच आपण हा आवाज उठवायचा आहे. जिथे जिथे आपण पाहत आहात त्या लोक जिथे पवईसारख्या ठिकाणी किंवा ज्या आसपास तुम्ही जे राहत असाल तर तिथे जाऊन तुम्ही या मनुवादी ल सरकारला विरोध करा व rajratna ambedkar यांच्या पाठीशी उभे राहा, हीच विनंती आहे.